मुकुंदनगरच्या राजकारणात नवा टर्निंग पॉइंट. सुरुवातीपासूनच चर्चेत असलेले सामाजिक कार्यकर्ते समीर शेख आता एमआयएमच्या तिकिटावरून आगामी महानगरपालिका निवडणूक लढवणार आहेत. या घोषणेमुळे स्थानिक पातळीवर नवीन समीकरणं तयार होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मुकुंदनगरमध्ये झालेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीत अखेर सामाजिक कार्यकर्ते समीर शेख हे आगामी महानगरपालिका निवडणूक एमआयएमच्या तिकिटावरून लढवणार असल्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीमुळे गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. बैठकीला माजी नगरसेवक समद खान, एमआयएम जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी तसेच पक्षाचे अनेक कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान पक्षाच्या पुढील निवडणूक रणनीतीवर चर्चा झाली आणि अखेरीस समीर शेख यांच्या नावावर सर्वानुमते शिक्कामोर्तब झाले. बैठकीत बोलताना अनेक कार्यकर्त्यांनी समीर शेख यांच्या समाजकार्यातील योगदानाचा उल्लेख केला. रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज अशा प्रश्नांवर त्यांनी दाखवलेला पुढाकार आणि नागरिकांच्या अडचणींवर केलेले काम याची उपस्थितांनी दखल घेतली. या निर्णयामुळे मुकुंदनगरमधील राजकीय वातावरण आता अधिक तापण्याची चिन्हे दिसत आहेत. राजकीय जाणकारांच्या मते एमआयएमच्या या बैठकीनंतर विरोधकांना नव्याने रणनीती आखावी लागेल. Bureau report, youth media, Ahilyanagar.
बस इतना बोलूंगा कि सब भाई लोग एमआईएम का टिकट लेने के बाद में एक निष्ठ काम करो, चारों सीट काढेंगे.
इंशाअल्लाह.
बस इतना.